नमस्कार मैत्रिणी, आज आमच्या इथं ना ब्रह्मकमळाच्या कळ्या उगवून आलेल्या आहेत आणि आज रविवार आहे आणि उद्या बारा वाजता त्या कळ्या उमालल्या ना आम्ही महादेवाला उद्या सोमवार आहे त्यामुळे नेऊन ठेवणार आहे. बरोबर बारा वाजता ते उमालतात ना, अख्खी फुलं मोठी होतात. जर जमलं तर तुम्हाला आम्ही नक्की दाखवू. आणि ना त्या ब्रह्मकमळाला म्हणजे हा ब्रह्मकमळाला त्याला सात काळ्या आल्यात आणि बाळ सगळ्या वाशा वर आहेत आणि एक खाली आहे, तो का तुम्हाला दा दिसत असेल. आणि असं तर मग ते शक्यतो सोमवारचीच म्हणजे असं तोडायला येतात. कसल्या सुंदर आहेत बघा ना, आणि त्याचं फुल लय मोठं असतं. हो का मित्रांनो, आता मी मागच्या ह्याच्यात तुम्हाला
इकडे बघा मैत्रिणींनो, आज भागूबाई आमची कशी स्वयंपाक बनवते हो का.
हम्म आणि मागच्या ह्याच्यात तुम्हाला आत्ता ब्रह्मकमळ दाखवलं असेल, ते लय भारी आहे.
हो का.
ते बारा वाजता उमलतं ना,
हा, त्याची पूजा करून महादेवाच्या मंदिरात ठेवायला लागतं. शिवच्या बारक्या आजीच्या घरी ब्रह्मकमळाचं झाड आहे आणि त्याला आल्यात फुलं.
सांगितलं मी.
फुलं पण लय आल्यात या येत्यातच वर्षातनं दोनदा तीनदा दोनदा तीनदा तरी येत्यात.
सात आल्यात. हम्म
आणि नेमकी काय विशेष असेल ते विशेष म्हणजे मला नाही एवढं त्याचं काय माहीत, पण
सोमवारच
बायको बाई बायको बाई बायको बाई बायको बाई.
ती सोमवारचीच येत्यात. आता रविवारी ना बारा बरोबर सोमवारची महादेवाच्या पिंडीवर बारा वाजता ठेवून यावे लागते. मग ती जात्यात बा आजोबा घेऊन, आहे ना रे बारक्या छोटा बाबा जात्यात ना घेऊन.
कोणाला?
हा दुसऱ्या
लय भारी आहेत. मी त्याला हात लावला बरं का, असली मऊ आहेत ना. शक्यतो तुम्हाला तेच की उमाले ना मोठी, मग दाखवू आम्ही शॉर्ट व्हिडिओ मध्ये.
मोठी उमारल्यावर तर लय मोठी होत्यात अशी उमारल्या. हा ना, संध्याकाळी थोडा व्हिडिओ तुम्हाला काढून दाखवू.
हा काढूच, पूजा पण करतात आमच्या त्याची.
त्याचं काही शास्त्र नाही माहित आम्हाला एवढं, पण त्यांना लावलेलं झाड ते आले, पण झाड पण बरंच मोठं या आणि त्याला आज फुलं आल्यात.
लय मोठं आहे झाड, दाखवलंय तुम्हाला, लय भारी आहे.
हा ना, आतमध्ये आत्ता काळे आहेत त्या उमारल्यावर तर एवढं मोठं एक फुल एवढं एवढंच येतं आणि त्याचा दांडा तर लय बारका असतो, लय छान असतं.
तुम्हाला दाखवतो आम्ही, तुम्हाला नक्की दाखवू आम्ही.
का दादाला आला येडा स्वयंपाक करायचा. अजून आपल्या कोंबडी बसवलेली तुम्हाला एका व्हिडिओ दाखवली होती ना, आज कोंबडीनं पिल्ल काढल्यात आपल्या.
हम्म
कोंबडीनं पिल्ल किती काढल्या ती चारच. आता ते उद्या तीन आठवडं पूर्ण होणार आहे, पण आजच काढल्यात.
मला भीती वाटते ते कोंबडीला हे करायला.
दिदी भीती कोंबडीला आणि शिवचा आहे कालवा.
थांब ना मम्मी.
चपाती फाडून टाकेल बघा मैत्रिणींना. आता कसा होका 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 असा आता मधी मधी करतो.
अयो भागूबाई, ओय होय भागूबाई.
तुमची करतायत का अशी मधी मधी? आता ही काय पोरगी का? पोरींना स्वयंपाक शिकतात, पोरांना नाही शिकत. पण आमचा दादा अरे
आणि हो का इकडं आम्ही ना करंजा
तू काय पोरगी का?
कुणाला म्हणतोय?
करंजा असतात ना का कारंजा,
ऐकलं का शिव बघा मला काय म्हणतोय, तू काय पोरगी का, तू स्वयंपाक शिकतोय.
मग काय पोरगा आहे का?
बघ कसा आहे शिव. शिवला लय कारभार जमतो.
आणि
पप्पाला येऊन पप चपाती केली.
कुणाला?
पप्पाला.
पप्पा चपाती नाही आवडत, पप्पांना भाकरी लागते बाजरीची.
तू केली होय.
अजून भाजी काय करायची ठरल ठरली नाही म्हणून म्हणलं चपात्या चपात्या नव्हत्या सकाळच्या शिल्लक. शिवला जेवाय चपातीच लागते, भाकरी खातच नाही शिव. खातो का रे शिव?
नाही.
हा, आपल्यात आज कोंबडीनं पिल्ल काढले ते या. तुम्हाला आता उद्या दाखवतो, जास्त काढले अजून वल्लीच आहे काढतीये.
आणि आज चारच काढल्यात अगं.
मग उद्या सकाळनं भरपूर काढून थांब, तेल लावते चपातीला.
आणि ना हो का आम्ही आज कारंजाच काय म्हणतात त्याला,
थांब ना, मी लावतो.
करंजा करंजा आणल्यात लावायला, दारात सावली होईल ना.
करंजा.
करंजाचं बी आणलंय.
हम्म
गायांखाली जरा खड्ड पडलेलं म्हणून मुरुम आणाय गेलतो. अरे भाजलं मला सर.
तिथून तिथूनच आणलं
करंजाचं बी आणलंय या.
मम्मी,
हो का असं कडक कडक चपाती केली शिवमुळं बघा. शिव नाही उलातनं पण देना आणि काहीच करून देना मला.
रोटी.
तेल लावाय उलातनं पण देना, मला भाजतंय.
मला स्वयंपाक करायचा.
अयो भागू,
तू काय पोरगी आहे का?
तर कशाला लावलं?
पण आपल्या वस्तू त्यांच्या दोन चार घरीच आहेत असलं ना. आपल्यात पण आपल्यात पण होतं की.
झाड नाही ना मोठी झाली कोणाची अजून.
हा त्यांचंच आहे. त्यांच्या दोन वर्ष किती लय वर्ष झाले असं.
नाही, दोन तीन वर्षाचं झाड असेल ते, त्यामुळे मोठं झालं.
त्यांनी सगळ्यात आधी लावलेलं आपल्या वस्ती गावात आणून.
संध्याकाळी पूजा करायला जायला लागते, त्यामुळे वशातची भाजी करून पण नाही जमणार, केली तर खाऊन नाही जमणार.
हम्म.
मग बघू आता कसं जमल तसं गेलोच तर.
बघू दाखवू आम्ही तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये.
हा ना, हा ना, उद्याच्या व्हिडिओमध्ये.
तुम्ही कालच्या व्हिडिओला सपोर्ट केला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. असा सपोर्ट करत जा बऱ्यापैकी थोड्या, म्हणजे लय काय व्ह्यूज आपल्याला येतच नाहीत, पण येतात त्या बऱ्याच म्हणायचं.
केलं का? केला केला. हा
आपण नवीन आहे अजून.
हो ना,
चपाती पडली खाली या शिवच्या नादानं भासतंय. अरे शिवराज,
भासतंय ना.
अरे मी उलट घेतलं तुला वाचायचं.
आले काय? आज लय काळे दिसत असेल मम्मी दाद्या, कारण ती काळेच्याच.
आम्ही काळे, मी रानात जाते गायांकडे, त्यामुळे मी काळी झाली. पण रानाला हवा मोकळी असती ना.
हा ती शिवच्यात मा तो डोक्याचा उजेड तो तोंडावर पडतोय.
शिव तुझं डोकं घे बाजूला, चल. तुझ्या डोक्यानं माझा उजेड काळा पडतो. चल इकडं
नाही
आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ कसं बघायला आवडतात ते
इकडं आण, चल चल पटकन.
नाही, मला घ्यायचंय ना मम्मी.
नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही सांगत नाही. तुमच्या इकडं बरोबर मका माळाची फुलं येतात का ते पण सांगा.
हा ना.
लय छान आहेत.
गॅस कर.
आणि शिवच्या चपात्या कशा काय वाटतात ते पण नक्की कमेंट करून सांगा. आमच्या शिव कुणाला जर स्वयंपाक करायला पाहिजे असेल ना मदत आचारी, तर आमचा आचारी घेऊन जा.
आचारी
हाय ना, जमणार का स्वयंपाक कराय?
तोका तोका
हा.
उलटा मग चपाती, चला.
येईल का? ओहो सरक सरक सरक.
शिवराज लय त्रास देतो मधी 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 मधी. सर
आउच आवा.
भाजली.
अयो मम्मी,
तू का मधी मधी करतोय? अयो मम्मी बघितलं का?
मला येतो बाबा स्वयंपाक करता.
अरे भाजते उलात नाही, इकडं
अयो मम्मी,
त्या दिवशी पप्पांनी उशिरा
उठ आता बस. तो का शिव असं ऐकत नाही, अहो खळीला आला की येतोच.
मासे आणलेले ते पण केलेले मी सांगून सांगून.
तिकडे घे ना, खाली घे ना मम्मी.
स्वयंपाकाचे सगळ्यांनाच घरात हाऊस आहे. अरे करपली चपाती पार.
तुम्ही सपोर्ट सबस्क्राईब
अरे घे ना मग.
कुठं घेऊ?
आपलं थोडंसंच राहिलं ते म्हणून सपोर्ट करा.
इकडं. व्ह्यूज आल्या पाहिजे, तास कमी नाही झाला पाहिजे. मग मग एकदा मॉनिटायझेशन झालं ना चॅनेल, मग टेन्शन नाही आपल्याला काय.
तास कमी होतात मग काय.
तुम्ही थोडे दिवस तरी साथ द्या, एकदा मॉनिटायझेशन झालं ना.
सबस्क्राईब झाल्यात पाचशेच व्हायला लागतात.
हा ना, पण हजार झालेत आता, हजार होत आलेत, झाले नाहीत अजून. आता हजार काय होतीलच, पण हे करा फक्त. आणि आता भाजीचा आहे प्रश्न, अंडे आहेत ती पण पुरती नाहीत.
व्ह्यू द्या आम्हाला.
मग बोंबील भाजी बनवायची का अंड्याची भाजी बनवायची ते अजून ठरायचंय.
आणि ज्यांनी खाल्लं त्यांनी जायचं नाही.
हा खाल्लं त्याने लांबून बघाय काय हरकत आहे.
कशाला? हा तेच ना, हात नाही लावायचा.
शिव उठ रे तू, उलातून दे, उठीत ना गरम आहे तवा.
नाही,
हो कसा शिव त्रास देतो, हो बाजूला.
शिवराज गरम आहे तवा. आणि असं तर इकडं आजी बसली तर धारचाच टायमिंग झालाय.
मला बसायला जागा दे ना, बसाय दे.
मग इकडं बस इकडं.
नाही, मला इथं बसायचं.
ते टोपलं काढ ग आजी.
गव्हाचं पीठ दळण केलंय, दळलंय आता बाजरीचं.
बघा आत्या, झोपत
आता एक भाकरी करायला लागला मग.
मम्मी, झोपत झोपत बसायचं.
हा
थोडा आजीचा अवतार कसा झालाय.
थांब ना.
दादा इकडं बस.
मम्मी
हो का मैत्रिणी, इकडं आपल्या कोंबड्या आहेत. जरा कालवा झाला म्हणून बाहेर आले. हो का इकडं अशा कोंबड्या आहेत आपल्या, लय थोड्या आहेत आपल्याला कोंबड्या, नाहीतर जाळ दोन जाळ्या गच्च भरायच्या. आणि आता एक पिल्ल काढते कोंबडी, तुम्हाला उद्या दाखवते. हो का अशा कोंबड्या आहेत आपल्या तिकडं. आळू आहे, आळू आळू. आणि असं आहे तर इकडं गाय आहे आपली. तुम्हाला एक आता कॉमेडी दाखवायची मला. मम्मी आपण गोरफड आणलेली ती मी मातीच्या वर ठेवलेली कुरपण, गोरफड तशीच गेली खाली. <laughs> खरंच.
गेलतो मुरुम आणायला, त्या मुरुमात घेऊन आणलेली ती मातीसारखा मांजरा मुरुम आहे ती बरोबर कोरफड ढिगात गुंतली असेल.
आणि खुरपा पण गुतलंय.
खुरप काढलं.
अयो कोरफड काढूच आपण जाऊन.
हा ना.
मग करते की मी आता मम्मी कशी दिसते ब्राईट.
हम्म.
त्याला आहे ना, त्याला आहे
हो का इकडं बघा ना काय कारभार चाललाय.
भागू भागू बाय.
तेल संपलं आता, तेल नाही आपल्यात, गॅस बंद आहे. ह्याचा कारभार कसा चाललाय बघा. रोज करामती चालू होते त्या. हो का चांगला चटका बसेल तेव्हा कळेल.
ए
जर असं नाही अड्यावानी करायचं,
शिव
नाही.
जिबीला भाजल उलात नाही.
दे.
असं आहे तर शिवची करामती आणि आजी करते इकडं भाकरी.
दादा हो पटांगणाला चल. पटांगणाला होतो.
चपात्या केल्यात, आता एकच भाकरी बनवायची आणि जायचं मग बाहेर.
भाकरी करायची.
मग आल्यावर धार काढून आल्यावर भाजी बनवायची.
तुम्हाला आपल्या आपल्या गाया पण नाही आहेत.
अजून कडवळ आणायचंय गावात, वावरात, गावातनच म्हणते कडवळच आणलं नाही गायांना आता टाकायला.
तुम्हाला आपल्या गाया दिसल्या असतील लय कमी आहेत, कारण एका गायची धार काढायला लागते. मग काय विकली ना,
हा ना, एक विकली आणि एक नेली, त्यामुळे आता एक गाय आणि तिच्या पिल्ल्याचं शिव गपणार आहे.
लय कमी. तर गोठा दिसला असेल तुम्हाला बाहेर. कोंबड्या पण दोन जाळं भरून होत्या आपल्याकडं कोंबड्या, फार कमी बोके नेले म्हणूनच आम्ही आता मी आता बाहेर गेलेले.
काय बोक्यानं धरल्या. हा ना, कोंबड्या पण बसावली आता, काढली पिल्ल, नशिबानं जगली तर होईल.
कालवा झाला
आता सध्या चार कोंबडं एक कोंबडी आहे.
शिव मारतो.
शिवराज काय करतो, पिशवीत भरतो आणि घ्यायची का कोणाला म्हणत सायकलला गुतावतो फिरवतो, ते गद मरत असते ना आतमध्ये.
मग काय छोटीशी पिल्ल.
असा शिव करामती, शिवच्या करामती.
मी आता नाही काय करणार.
हो हो
हा काय माहित करशील तेव्हा. दीदीची मोठी सायकल घेऊन पळतो, काय काय कला करतो.
उद्या जायचंय शाळेत.
आज लॉक लावून आतमध्ये ठेवलेली सायकल, त्यामुळे त्याला घेताच नाही आली.
त्या दिवशी काल शिवला आणलेल्या बरं का, परवा दिवशी पाच किटकॅट आणलेल्या आणि मी त्याला एकच दिली, चार लपूनच ठेवलेल्या, माहिती आहे का तरी.
आणि त्या परत काल दिल ते काय का नाही
हा काल दिवसभर किटकॅटवरच होता आम्ही.
हं. चालते, व्हिडिओ लय मोठा होतोय. व्हिडिओ आवडला असेल तर हा, बस की मग.
व्हिडिओ मोठा नाही, आठच मिनिटाचा झाला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, लाईक करा, चॅनेलला कमेंट करा.
कमेंट करा. आमचे आमचे पिल्ला कसले वाटले तर लाईक करा.
नवीन कोण अस
अजून दाखवायचं.
हा पिल्ल बघायची असली तर कमेंट करून सांगा. पिल्ल बघायच्यात उद्या तुमच्या व्हिडिओमध्ये पिल्ल दाखवतो. नवीन कोण असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, रोजची लाईक करा.
Bye bye
Bye bye.
Bye Bye.
bye. पागे पागे हाताने मावशांची मावशांची दादा हाताने हाताने तोंडाची घे ना.
ब्लँकेट दे हाताने.
हम्म, घे.
हा कर बरं. आणि शिवला शाळेची कपडे आणलेली ती कशी वाटतात ते नक्की सांगा. Bye bye.
नाही दाखवले कपडे.
कालच दाखवलं, कालच दाखवलं.
नाही लावून दे आता उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखव.